Story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी मस्त अशी मटर पनीरची भाजी बनवणार आहे. आपल्या संध्याकाळच्या जेवणासाठी आपण आज मटर पनीर बनवणार आहे. हे बघा, इकडे घेतलेला आहे आपण ओला वाटाणा घेतलेला आहे, पावशेर छान सोलून घेतलेला आहे आणि इकडे घेतलेला आहे मी पनीर घेतलेला आहे. आणि आता आपल्याला ह्या पनीरच्या मसाल्याची तयारी करायची आहे. तर इकडे घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, इकडे कांदे घेतलेले आहेत 5-6 कापून मी, इथं लसूण अद्रक घेतलेला आहे आणि 2-3 टोमॅटो कापून घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता हे सगळं आपल्याला छान असं मस्त भाजायचं आहे, हे सगळं भाजून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ह्याची छान अशी ग्रेव्ही बनवायची आहे आपल्या मटर पनीरसाठी. तर आपण सर्वात आधी इथं कढई ठेवून घेणार आहे गॅसवर आपल्या आणि आपण एक एक जिन्नस सगळे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आपण सगळ्यात आधी आता कांदा आपला भाजून घेणार आहे आपण. कांदा आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचंय, थोडासा तेल टाकायचं थोडं आणि हे कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडं थोडं तेल टाकून कांदा आणि टोमॅटो, अद्रक लसूण सुद्धा भाजून घ्यायचंय आणि थोडंसं आपल्याला याच्यामध्ये थोडं खोबऱ्याचं हे करायचं आहे, थोडंसं खोबरं सुद्धा आपण यातच भाजून घेणार आहे. बघा, कांदा आपल्याला जसा पाहिजे तसा मस्त असा आपण भाजून घेतलेला आहे. छान असा कांदा भाजलेला आहे. तर त्यातच आपण थोडंसं खिसलेलं खोबरं आहे हे टाकून घेऊया. खोबऱ्याला जास्त नाही, आपलं थोडं थोडंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. खोबरं पण थोडंसं आपण भाजून घेणार आहे. कांदा खोबरं आपलं चांगलं भाजलेलंच आहे, आता आपण टाकून घेऊया. टोमॅटो पण चांगला आपल्याला थोडंसं मीठ टाकून ह्याला पण चांगलं मऊ करून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त असं एकदम छान अशी बारीक एकदम छान ग्रेव्ही आपल्याला बनवायची आहे. अद्रक लसूण पण आपण यातच टाकून घेणार आहे आणि कोथिंबीर पण आपण ह्यातच टाकणार आहे थोडीशी. आणि मसाला आपला चांगला थोडासा भाजून घेणार आहे. थोडंसं टोमॅटो मीठ टाकणार आहे थोडं, कारण टोमॅटो एकदम छान असा मऊ होईल आणि चांगला शिजला पण जाईल आणि चांगली अशी ग्रेव्ही होईल, त्यासाठी एक चमचाभर मीठ टाकून घेतलेलं आहे. एक थोडं एक 5 मिनिट आपण याला परतून हे वाटण चांगलं गार होऊ देणार आहे. छान मस्त असं बारीक हे मिक्सरमधून आपण मस्त असा मसाला बनवून घेणार आहे. हे बघा, इकडं चांगला सगळा मसाला आता आपला भाजून झालेलाच आहे. खोबरं, कांदा, टोमॅटो छान मस्त असा एकदम छान असा वास येतोय, म्हणजे आपला मसाला चांगला भाजलेला आहे. तर आपण याचा आता गॅस बंद करणार आहे.
आपण पनीर आणि वाटाण्याला छान असं तेलामध्ये चांगलं परतून घेणार आहे. तर त्याच कढईमध्ये आपण परत गॅस चालू करून घेणार आहे आपण आणि त्याच कढईमध्ये आपण परत एक तेल टाकणार आहे. आणि तेल चांगलं गरम झालं ना मग आपल्याला छान असं हे पनीर पण चांगलं छान असं तळून तेलात भाजून घ्यायचं आहे आणि मटर सुद्धा छान असे मऊ होईपर्यंत आपल्याला तेलात छान असे परतून घ्यायचे आहेत. हे बघा, तेल आपलं चांगलं गरम झालेलंच आहे. तर आता आपण हे टाकून घेऊया, पनीर टाकून घेऊ. पनीरला छान असं आपल्याला भाजून घ्यायचं तेलात चांगलं आणि वाटाणा सुद्धा मी ह्यातच टाकून घेणार आहे. दोन्ही मस्त असे आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. पनीर थोडंसं असं लाल थोडंसं होईपर्यंत छान तळूया आणि वाटाणा सुद्धा तेलातच आपला चांगला मऊ होईल असं आपण भाजून घेणार आहे. तेलामध्ये परतून घेतलेला आहे आणि इकडे छान बारीक वाटून सुद्धा बघा वाटून घेतलेला आहे. एकदम छान बारीक मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे तयार आपली. आणि पनीर वाटाणा पण झालेलाच आहे. तर आता आपण याला पण बाजूला काढून घेणार आहे. वाटाणा छान असं लाल तळलेलाच आहे. गॅस बंद करणार आहे मी आणि हे आपलं सगळं वाटण आपल्याला हे वाटाणा आणि पनीर काढून घ्यायचंय बाजूला. थोडासा वाटाणा तेलामध्ये तळला ना मग भाजीत आपल्या ग्रेव्हीमध्ये छान मस्त असा लगेच शिजला जातो आणि तेलाने वेगळी एक चव येते. बघू शकता किती छान पनीर सुद्धा छान असं तळलेलं आहे आणि वाटाणा सुद्धा आपला छान मऊ झालेला आहे एकदम. हे बघा, आता तेच कढई आपण ठेवलेली आहे. तर त्यात आपल्याला मसाला भाजण्यासाठी 1-2 वगैरे तेल टाकायचं आहे. थोडंसं तेल आपलं राहिलेलं आहे, त्याच्यात वाटाणा कांदा वगैरे भाजला होता आपण. थोडेसे जिरे टाकणार आहे. कढई आपली चांगली ही झालेलीच आहे गरम. आता हे मसाला टाकून घेणार आहे आपण.
मसाला आता सगळे मसाले आपण छान खरपूस भाजून घेतलेलेच होते, कांदा टोमॅटो, तरी सुद्धा चांगला आपल्याला ही मसाला आणखी थोडासा भाजायचा आहे. जास्त भाजायची गरज पडणार नाही आपल्याला ह्या मसाल्याला, आधी भाजल्यामुळे सगळं. आता थोडंसं आपण ह्या मसाला परतून घेऊया. हे बघा, सगळा मसाले चांगले भाजलेले आहेत. आपण टाकणार आहे एक काश्मीरी लाल मिरची टाकणार आहे, छान मस्त असं कलर येण्यासाठी आपल्या पनीरला. आणि थोडंसं तिखट होण्यासाठी आपण टाकणार आहे आपला घरचा मसाला टाकायचा आहे. आणि जास्त आपल्याला ही भाजी तिखट बनवायची नाहीये. अर्धा चमचा हळद टाकणार आहे आपण. मसाले चांगले तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे. मसाले वगैरे चांगले तळलेले तेलामध्ये तर आपलं हे पनीर आणि वाटाणे टाकून घ्यायचे आपल्याला मटर. मस्त असं हलवून घ्यायचंय आपल्याला छान एकजीव करून. आणि तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही ग्रेव्ही बनवू शकता पनीरची आपल्या. आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहे शिजण्यासाठी, थोडंसं शिजायचं आहे आणि मसाला भरपूर ग्रेव्ही होणार आहे आपल्या भाजीला छान अशी. छान मस्त अशी एकजीव एकदम छान अशी भाजी झालेली आहे, एकदम असं एकदम घट्ट झालेली आहे भाजी आणि एकजीव झालेली आहे. असं पाणी वेगळं ग्रेव्ही वेगळं अजिबात झालेली नाही भाजी आपली, एकदम मस्त झालेली आहे. बघू शकता. आता आपण याला थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ मसाल्यामध्ये टाकलंच होतं आपल्या, तर एक अर्धा चमचा अजून टाकणार आहे आपण मीठ. आणि एक आपलं पनीर वाटाणा आपण तेलामध्ये छान परतून घेतलेलंच होतं. तर एक 5 मिनिट आपण ही भाजी छान अशी शिजवून एक जीव भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मटर सुद्धा हे तेलात तळल्यामुळं त्याचा कलर जशाचा तसाच राहिलेला आहे. तेलामध्ये तळल्यामुळे हिरवागार जसाचा तसा मटर आपला दिसतोय. मग आपण ही भाजी बघा आता शिजलेलीच आहे, बघू शकता इकडं. हे बघा इकडं बघू शकता, एकदम छान जसे आपण हॉटेलमध्ये वगैरे मटर पनीर वगैरे बनवतो सेम तशीच भाजी आज आपण बनवलेली आहे घरच्या घरी मस्त अशी. हे बघा ग्रेव्ही वगैरे एकदम छान आणि कलर सुद्धा आपल्या भाजीला जसं आपण हॉटेलमध्ये मागवतो तशी सेम आपण आज घरच्या घरीच ही भाजी बनवलेली आहे.
हे बघा मैत्रिणी, मस्त अशी एकदम छान जशी हॉटेलमध्ये आपण बनवतो मटर पनीर तसाच सेम हॉटेल सारखा मटर पनीर आज बनवलेला आहे मी घरच्या घरी. तर मग आजचा तुम्हाला हा मटर पनीर कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडले असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.